नगर तालुक्यातील अकोळनेर येथे बुधवारी रात्री दिनेश गोरख दिवटे या तरुणाची राहत्या घरात घुसून कोयत्यानं वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून मारेकऱ्यांना तात्काळ अटक न झाल्यास लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. नगर तालुक्यातील अकोळनेर येथे बुधवारी रात्री दिनेश गोरख दिवटे या युवकाची राहत्या घरात घुसून कोयत्यानं वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेनं अकोळनेर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. गुरुवारी संतप्त ग्रामस्थांनी दिवटे याच्या घरासमोर एकत्र येत मारेकरी अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा पवित्रा घेतला. त्यामुळे वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. अतिरिक्त पोलीस अधीक्षक कलवाणिया, नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद गोरडे यांनी ग्रामस्थांशी चर्चा करून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. अखेर पोलिसांच्या आश्वासनानंतर मृतदेहावर अंत्यसंस्कारासाठी नातेवाईकांनी ताब्यात घेतला.
सदरची घटना अतिशय दुर्दैवी अशी घटना होती आणि तुम्ही ज्याप्रमाणे या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या, आम्ही देखील तुमच्यातलीच माणसं आहोत. केवळ हा युनिफॉर्मचा एक फरक आहे. आमचंही मन त्या ठिकाणी विव्हळतं, परंतु ते आम्हाला दाखवता येत नाही आणि ते करताना आम्ही त्वरित त्या ठिकाणाहून मृतदेह सिव्हिल हॉस्पिटलला हलवण्यानंतर डॉक्टरने डिक्लेअर केल्यानंतर ज्या काही पुढील ज्या काही तपासाच्या बाबी आहेत त्या एकही पोलीस न थांबता न झोपता अद्यापपर्यंत चालू आहे. आणि ज्या काही गोष्टी आम्हाला त्या ठिकाणी मिळाल्या, काही क्लूज मिळाले, त्या अँगलनी तपास रात्रीच सुरू झालेला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या 2 टीम, SDPO सरांच्या कार्यालयाची एक टीम व स्थानिक पोलीस स्टेशनची एक टीम, अशा 4 टीम 4 स्तरावर रात्रीपासून तपास करत आहे. परंतु मिळालेली माहिती अद्याप पावे तो थोडीशी त्रोटक आहे. आणखी त्याची मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, घरचे असतील, यांच्याशी संवाद साधणे आहे आणि सगळे यांच्यावर दुःखाचं सावट आहे, त्यामुळं तपासामध्ये काही अडचणी येत आहेत. हे सर्व गावकऱ्यांनी या ठिकाणी जाणलेलं आहे आणि गावकऱ्यांनी या प्रकारे सहकार्य केलेलं आहे की पोलीस प्रशासनालाही या ठिकाणी वेळ दिला पाहिजे. मी गावकऱ्यांचे पोलीस प्रशासनाच्या वतीने खरंच एक आभार व्यक्त करतो की एक सुजाण नागरिक या नात्याने पोलिसांना त्यांनी वेळ दिलेला आहे आणि आम्ही कमीत कमी वेळामध्ये आम्ही ज्या ज्या माहिती आमच्यासमोर जास्तीत जास्त माहिती आणून त्यावर आम्ही तपास करून या चारही मारेकऱ्यांना विनाविलंब या ठिकाणी सबळ पुराव्यानिशी अटक करू आणि त्यांना जास्तीत जास्त शिक्षा त्या ठिकाणी ठोठवण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्नशील राहू. मी अशी तुम्हाला ग्वाही देतो.
अकोळनेर येथील दिवटे वस्तीवर 8:30-9च्या दरम्यान त्या तरुणावर राहत्या घरामध्ये आणि त्याच्या बेडवरती हल्ला झाला. बेडवरतीच त्याच्यावर वार करण्यात आले. त्याच्या 3 बहिणी त्या ठिकाणी आलेल्या होत्या, त्याची आई आणि ह्या चौघांच्या समक्ष हल्ला होऊन त्याची निर्घृण हत्या होणं ही निश्चितप्रमाणे एकदम निषेधार्ह बाब आहे. पोलीस प्रशासनाला यावेळेला सगळ्या ग्रामस्थांनी मागणी केली होती की आम्ही रस्ता रोको करू, वाडी ताब्यात घेणार नाही, परंतु ह्या गोष्टी करून न करता त्वरित प्रेत ताब्यात घेऊन अंतिम संस्कार करणं गरजेची बाब असल्याकारणानं पोलिसांना तपासासाठी वेळ देणं ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या लक्षात घेऊन सर्व गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही त्यांना रस्ता रोकोचं पण मागं घेतला निर्णय आणि बॉडी ताब्यात घेऊन अंतिम संस्कार करण्याचा निर्णय पण घेतला आहे. परंतु कमीत कमी त्याच्या दशक्रियापर्यंत तरी मारेकऱ्यांना अटक होणं हे सर्व नागरिकांच्या दृष्टीनं हिताचं आणि महत्त्वाचं आहे. जर दहाव्यापर्यंत तपास लागला नाही तर मग मात्र या जनतेच्या वतीने उद्रेक होईल किंवा हा दशक्रियाविधी कदाचित आम्ही SP ऑफिसला सुद्धा करू शकतो, कारण ही जनतेची भावना आहे. जनतेने सांगितलं की लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकू, हे आमचं नेते म्हणून किंवा कार्यकर्ते म्हणून मत नाही, परंतु सर्वसामान्यांचं मत असतं. शेवटी कायदा आणि सुव्यवस्था राखणं ही जनतेबरोबर पोलिसांबरोबर सगळ्यांची एक भावना असल्याकारणानं आज दिनेशवर हल्ला झाला, उद्या तुम्ही मी सगळ्यांवर होऊ शकतो, कारण दिनेश आपला होता, तो काय पारखा कोणी नव्हता. उद्या ही वेळ दुसऱ्यावर येऊ शकते. कायदा सुव्यवस्था राखला पाहिजे, तर आरोपींना ताबडतोब अटक झाली पाहिजे, तरच आम्ही या ठिकाणी शांत बसणार आहोत. अन्यथा दशक्रियेपर्यंत जर ही अटक झाली नाही तर सगळ्यांच्या वतीनं पुढचं पाऊल काय असेल ते जनतेच्या वतीने ठरवण्यात येईल.
यावेळी जिल्हा परिषद सदस्य संदेश कारले, पंचायत समिती सभापती रामदास भोर, संदीप जाधव, बाबासाहेब शेळके, शिवाजी शिंदे, किसन पवार आदींनी दिवटे कुटुंबीय आणि अकोळनेर ग्रामस्थांची भेट घेतली. अतिशय दहशत निर्माण करून तरुणाची हत्या करणारे मारेकरी लवकरात लवकर शोधले न गेल्यास लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिलाय.
त्यांच्या आप्तेष्ट नातेवाईक कुटुंबातील व्यक्तींच्या वतीने अशी विनंती करतो की आपण लवकरात लवकर आरोपींना अटक करावी, योग्य त्या शासन त्यांना व्हावं आणि आम्ही कोणत्याही प्रकारचा आतताईपणा न करता ग्रामस्थ, सकाळपासून तुम्ही पाहत असाल की कुठल्याही प्रकारचा आतताईपणा आमच्याकडून झालेला नाही किंवा कारण यापुढेही करणार नाही आणि योग्य ते नियमानुसार आम्ही ते डेड बॉडी ताब्यात घेऊ आणि ती विधी करू. परंतु एकच विनंती आमच्यातर्फे तुम्हाला राहील की तुम्ही मात्र यामध्ये योग्य दिशेने योग्य ते आरोपींना अटक केली पाहिजे अशी विनंती.
वाजलेले असतील, काही घड्याळ बघितलं नाही, आता इथं होतो म्हणून. आणि त्यांनी धाडकणी गेले, ते आमच्याशी फक्त असं केलं, एका हाताने असं केलं, एका हाताने आम्हाला कोयते वर केले, लगे डायरेक्ट त्याच्याजवळ गेले. डायरेक्ट त्याला तो कोणी वराडल्याबरोबर त्याला काय असा धरला त्याला, मी तेवढा पाहिला, कारण मी त्याच्या पोरी आवळल्या पटकनी, त्याच्या दोन्ही पोरी आवळल्या मी पोटाला एकदम, आणि त्या पोरींच्या खाली मी मुंडकं घातलं. बाहेर सगळे जमा झाले तवर सुद्धा मी बाहेर, मला पोरींना सोडता येई नाही, मी पोरींना सोडून आलेच नाही बऱ्याच वेळची. आणि काय काय मग एवढंच फक्त मला माहिती आहे. पोरींचे पण ते आमच्यापासून गेले, हा तसं म्हणावं लागेल. आम्ही असे गप बसलो, आम्ही हाचीबू नाही केलं, आम्ही पोरींचे जीव वाचले, सगळ्यांचेच वाचवले. नाही बोललेच नाही ते, फक्त आम्हाला नुसतं असं एका हाताने कोयता एका हाताने वर केला आणि म्हणले, नंतर बाहेर निघाल्यावर म्हणले हे हे खुन्नस, हे खुन्नस खुन्नस शब्द वापरला.
या खुनाप्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलिसांनी चौकशी आणि तपास सुरू केला आहे. प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.